Nashik रोडला आय एस पी सी एन पीमधील मृत्यू झालेल्या कामगारांच्या वारसांच्या फाईल्स मंजुरीसाठी S P M C I L head office, नवी दिल्ली या ठिकाणी पाठवण्यात आल्या होत्या. वारसांना नोकरीवर घेण्याची ऑर्डर दोन्ही प्रेसमधील कामगारांना, बांधवांना आणि प्रत्यक्ष वारसांनाही प्रतीक्षा होती. आज ती प्रतीक्षा उदयास आली असून आय एस पी सी एन पीच्या मधील पन्नास वारसांना नोकरीवर घेण्याची परवानगी S P M I C एलचे संयुक्त महाप्रबंधक अभिषेक श्रीवास्तव यांनी सहीनं आज पन्नास मयत कामगारांचे वारस आय एस पी आणि सी एन पीमधील नोकरीवर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून रुजू करण्यात आलेत. अगोदर कामावर रुजू झालेले सत्याहत्तर मयत कामगारांचे वारस आता रुजू झालेले पन्नास असं एकूण एकशे सत्तेचाळीस मयत कामगारांच्या वारसांना चार फेब्रुवारी दोन हजार तेवीसला सुरू करण्यात आलेल्या कॉम्पेन्शनेट अपॉइंटमेंट पॉलिसीमुळे आय एस पी आणि सी एन पीमध्ये नोकरी मिळवून देता आली आहे. मजूर संघाचं हे मोठं यश असून जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर सुंदरे यांनी ही माहिती दिली.
नमस्कार. India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या वतीनं आज या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून मजदूर संघाच्या वतीनं मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आतापर्यंत जवळपास सत्याहत्तर मुलांना त्या ठिकाणी मयत कामगारांच्या वारसांना नोकरी देण्याचं काम मजदूर संघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आम्हाला नुकतंच त्या ठिकाणी अजून छप्पन लोकांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट देण्याची ऑर्डर सुद्धा त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यापैकी सहा जणांचे, काही दोन जणांचे पोलीस व्हेरिफिकेशन आणि चार जणांचे लिगल हायरचे सर्टिफिकेट त्या ठिकाणी पेंडिंग आहे. तर आज एक ऑगस्ट महिन्याची सुरुवात होते आणि आजच्या दिवशी आज पन्नास लोकांना ऑफर लेटर देण्याचं काम India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या माध्यमातून मॅनेजमेंटने त्या ठिकाणी दिलेलं आहे. ही आमच्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे का जे आमचे कामगार सहकारी काही कारणानं त्यांचे दुःखद निधन त्या ठिकाणी झालं, त्यांच्या परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला होता, जे दुःख त्या परिवाराला झालं होतं ते तर भरून निघणार नाही, पण त्यांची आर्थिक परिस्थिती स्टेबल राहावी, त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती चांगली राहावी, कुटुंबामधल्या काही त्या आमच्या कामगारांच्या काही जबाबदाऱ्या त्या ठिकाणी बाकी होत्या, त्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याकरता त्याच्या कुटुंबातील वारसाला नोकरी देण्याचं काम आज त्या ठिकाणी मजदूर संघाच्या माध्यमातून झालंय. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आतापर्यंत जवळपास एकशे तेहतीस लोकांना नोकरी या ठिकाणी लागलेली आहे. आमच्या भविष्य काळामध्ये आता ज्या काही पेंडिंग केसेस आहेत, आता या कोविड काळातल्या केसेस इथून पुढे चालू होतील. कोविड काळात सुद्धा आम्ही प्रत्येक कामगाराच्या वारसांना पंचवीस लाख रुपये एक रकमी त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याचबरोबर सात लाख दोन हजार रुपये ईपीएफच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेले आहे. असे बत्तीस लाख रुपये ऑलरेडी त्यांना त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही नोकरीचा अधिकार आम्ही त्यांचा त्या ठिकाणी ठेवलेला होता. तर या कोविड काळातल्या मुलांचे आता भविष्य काळात नंबर त्या ठिकाणी चालू होते. आमची मॅनेजमेंटकडे हीच मागणी आहे का लवकरात लवकर हे मयत कामगारांचे वारस या ठिकाणी कारखान्यात घेतले जावे. आणि आम्हाला खात्री आहे की जसे जसे निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेले, दर वर्षाला वॅकन्सीचे पाच टक्के जर घेतले तर येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये हा सगळा बॅकलॉग भरून निघेल. आणि एक दिवस असा येईल का मयत कामगार वारस ज्या वर्षी त्याचं दुःखद निधन होईल त्याचा वारस त्याच वर्षामध्ये किंबहुना त्याच एखाद्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी येईल, अशी सुद्धा तरतूद करून ठेवण्याचं काम आय एस पी मजदूर संघाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आम्हाला ह्याच गोष्टीचा आनंद आहे की माणूस कामावर असताना आपण त्याची सगळी काळजी घेतो, सगळ्या गोष्टी करतो, पण तो गेल्यानंतर सुद्धा त्याच्या कुटुंबाची काळजी घेण्याकरता जे परिश्रम संघटनेने त्या ठिकाणी घेतलेले आहे त्याचे स्वागत त्या सर्व वारसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या माध्यमातून ज्या पन्नास लोकांना नोकरी मिळालेली आहे त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि भविष्य काळामध्ये ज्या काही आता उर्वरित केसेस पेंडिंग आहे त्या लवकरात लवकर घेण्याकरता आमचे प्रयत्न त्या ठिकाणी राहतील. आजचा दिवस हा संघटनेच्या करता इतिहासातील नोंद करण्यासारखा दिवस त्या ठिकाणी राहील, कारण आपल्याला माहिती आहे की आज बाहेर काय परिस्थिती आहे. एक जणाला नोकरी लागणं म्हणजे पूर्ण पन्नास लोकांची नोकरी म्हणजे या अर्थव्यवस्थेला Nashik रोडच्या बळकटी देण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रेसच्या माध्यमातून अजून कशा नोकऱ्या त्या ठिकाणी उपलब्ध होतील हेच प्रयत्न संघटनेच्या वतीने केले जाणार आहे. मी आपल्या माध्यमातून परत एकदा सगळ्या कामगार बांधवांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला, आम्हाला काम करण्याची संधी दिली, आमच्या पाठीमागे जे बळ दिलं, त्यामुळे आम्ही सगळे निर्णय घेऊ शकलो आणि त्यामुळे मी त्या सर्व कामगार बांधवांना आजचा हा निर्णय समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेसमध्ये जे मयत कामगारांचे वारस त्यांच्या सर्व वारसांना पन्नास लोकांना आज ऑफर फॉर्म देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. दोन हजार बारा पासून ही पॉलिसी त्या ठिकाणी मजदूर संघाच्या माध्य माध्यमातून आपण या ठिकाणी आणली आणि आतापर्यंत एकशे तेहतीस लोकांना वारसाला न्याय देण्याचं काम आय एस पी मजदूर संघाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून निश्चितच आज आमच्यासाठी मजदूर संघासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण जे त्या ठिकाणी आमचे कामगार बांधव मयत झाले असताना त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण होते आणि म्हणून निश्चितच आम्ही त्या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार तेरापासून ही पॉलिसी अंमलात आणल्यानंतर नक्कीच आता एकशे तेहतीस कामगारांना वारसांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज ऑफर फॉर्म दिल्यानंतर आज त्यांना दोन्ही कारखान्यामध्ये रुजू करण्यात आलेलं आहे. आणि इथून पुढं त्यांना आपण आता त्यांचं जे काम आहे त्या कामाची पद्धतसुद्धा general manager chief general manager Rajeshji Bansal आणि करन्सी नोट प्रेसचे रथ साहेब यांनी त्यांना समजावून सांगितलेलं आहे आणि म्हणून आजपासून ते कामावरती रुजू झालेले आहे. म्हणून आमच्यासाठी हा आनंद उत्सव आणि वारसांच्याही कुटुंबामध्ये फार मोठा आनंद उत्सव त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे राहिलेले वारस आहे त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून निश्चितच आय एस पी मजदूर संघासाठी हे मोठं यश या ठिकाणी संपादन झालेलं आहे. म्हणून या जे वारस या ठिकाणी आज रुजू झाले त्यांना India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या वतीनं खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघ Nashik रोड अध्यक्ष जयवंत भोसले, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर सुंदरे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, Rambhau Jagtap, Pravin Bansode, general secretary Jagdish Godse, joint secretary doctor Chandrakant Hingavere, Santosh Katale, Nivrutti Kadam, Avinash Devrukar, Raju Jagtap, Baban Said, खजिनदार अशोक पेकळे, कार्यकारी मंडळ सदस्य दत्ता गांगुर्डे, मनीष कोकाटे, सचिन चिडे, अण्णा सोनवणे आदी सदस्य आणि कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.